अंध महिलांना त्यांनी ट्रेनिंग दिलेलं होतं आणि त्या ट्रेनिंगचा त्यांनी एवढा चांगला म्हणजे उपयोग केला की त्यांनी सगळ्या प्रेशर पॉईंट सगळे दाबून मसाज केला, म्हणजे केसापासून पायापर्यंत एकदम छान त्यांनी मसाज केला. माझं नाव वर्षा तांबाळकर, मी मंगळवेढातनं आले. मी सुरुवातीला आरोग्य खात्यात सर्व्हिस केले, पण आता रिटायर झाले आता 31 ऑगस्टला. आणि मी यूट्यूब बघून मानव वेदना मुक्ती केंद्रात असं जावंसं वाटलं, कारण मला फ्रोजन शोल्डर मानेचा त्रास होता आणि गुडघेचा पण आता थोडा थोडा त्रास व्हायला लागला होता. म्हटलं बघावं तरी ह्यांचे अनुभव घ्यावा, म्हणून मी माझ्या एका मैत्रिणीसोबत चला म्हटलं आपण जाऊन येऊ तिथं. इथं आल्यानंतर एवढं छान वाटलं ना निसर्ग परिसर. आणि इथं आल्यानंतर सुरुवातीला त्यांनी आमची ॲक्युप्रेशरनी सगळी तपासणी केली, आपल्याला कुठला आजार आहे काय, आणि त्यांनी करेक्ट सांगितलं की तुम्हाला काय त्रास होतो, मानेचा त्रास होतो का, BP आहे का, शुगर आहे का, ते पॉईंट्स त्यांनी तिथल्या डॉक्टरांनी आम्हाला सगळी व्यवस्थित तपासणी केली. त्यानंतर त्यांनी आम्हाला मसाजचा सल्ला दिला. बरं मी म्हटलं त्यांना, मी आधी करत होते मसाज, मी जात होते, असं पंचकर्म केलेलं आहे. तर त्या म्हटले की तुम्ही आमच्या इथं एकदा अनुभव घेऊन तरी बघा कसा वाटतो. मग त्यांनी आम्हाला मसाज केलं. मसाज इतका सुंदर होता की त्यांनी प्रत्येक मसाज करताना प्रत्येक ॲक्युप्रेशरनं त्यांना अंध महिलांना त्यांनी ट्रेनिंग दिलेलं होतं आणि त्या ट्रेनिंगचा त्यांनी एवढा चांगला म्हणजे उपयोग केला की त्यांनी सगळ्या प्रेशर पॉईंट सगळे दाबून मसाज केला, म्हणजे केसापासून पायापर्यंत एकदम छान त्यांनी मसाज केला आणि एकदम छान वाटलं इथं. आणि असा सगळ्यांनी इथं येऊन एकदा अनुभव घ्यावा हीच अपेक्षा आणि विनंती.